ए, जरांगे, बरोबर मीडियानं ओळखलं. यात राहा जरांगे, मुंबई जाम कुणी करू शकत नाही. आर्थिक राजधानीला वेठीस धरला जाऊ शकत नाही जरांगे. त्याच्यामुळं खबरदार राज्य सरकार, ऐका राज्य सरकार, 24 तारखेच्या अगोदर जे काही करायचं ते करा, वसुली सुरू करा, सगळे ठिकाणावर येतील, माथा ठिकाणावर येईल, टाळं ठिकाणावर येईल. माझ्या बॉम्बेला ही आर्थिक राजधानी आहे, ही जगात मानलेलं शहर आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे. या शहराला जरांगे काय आणखी कोणी सुद्धा त्रासात टाकू शकत नाही. सरसकट सोडा जरांगे, सरसकट सोड जरांगे, अरे सरसकट सोड जरांगे, तीळ मात्र सुद्धा आरक्षण देता येत नाही.
सदावर्ते, ए सदावर्ते, तू काय म्हणतो मुंबई जाम करणार? अरे मुंबई तर जामच करणार. तुझ्या बापाला बी सांग, तिरप्या डोळ्याच्या, मुंबई तर जामच करणार रे. <laughs> ए सदावर्ते, ऐक जरा नीट. अरे मुंबई काय, अख्खी दुनिया जाम करणार ह्यो मराठा. तू ऐकून घे माझा व्हिडिओ. तिरप्या भोकाच्या, तू नीट बघ. मुंबई जाम हे मराठ्याच्या अवलादच करणार आणि नक्कीच करणार. हे डंके की चोट पे सांगतो सदावर्ते. <laughs>